नमस्कार मंडळी, चला तर मस्त झणझणीत ठेचा कसा बनवायचा ते आज आपण पाहूया. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी चविष्ट असा तयार होतो. त्यासाठी मी इथे 20 ते 25 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याची देठं मी काढून घेतलेली आहेत. मी तिखट घेतल्या, जास्त तिखट जर आवडत नसेल तर थोड्या जाडसर जे येतात कमी तिखट तुम्ही त्या देखील याच्यामध्ये अर्ध्या वापरून घेऊ शकता, 10 ते 12. त्यासोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आणि त्यासोबतच एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये आपण अगोदर मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या ज्या आहे मिनिटभर आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या आहेत कढईमध्ये. तुम्ही लोखंडी तव्यावर देखील भाजून घेऊ शकता किंवा मग साध्या ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये देखील भाजल्या तरी देखील हरकत नाही, पण लोखंडी कढईमध्ये भाजल्यानंतर चटणी केली की ते अजून देखील चविष्ट होते. मिनिटभर मिरच्या भाजून झाल्या की त्यामध्ये एक पोह्यांचा चमचा भरून तेल टाकून पुन्हा आपण मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या भाजण्याची प्रोसेस थोडी जास्त असते, पण जेवढ्या खरपूस भाजल्या जातील तेवढीच चटणी आपली चविष्ट लागते. मिनिटभर मिरच्या भाजून झाल्या की आपण लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. लसणाच्या पाकळ्या देखील आपल्याला 30 ते 40 सेकंद भाजून घ्यायच्या आहेत मिरच्यांसोबत. 30 ते 40 सेकंद लसण आणि मिरच्या भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा तो आपण टोमॅटो घेतला होता त्याच्या फोडी करून आपण यामध्ये घालून घेऊया. आणि लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्यासोबतच एक पोह्यांचा चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित टोमॅटोला पाणी सुटते तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो जो आहे तो लगेच कढईला चिटकतो, त्यामुळे आपल्याला तेल घालून घ्यायचं. पाणी सुटेपर्यंत आपण टोमॅटो परतून घेऊया. एखाद मिनिटभरातच पाणी सुटायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता मिनिटभरानंतर टोमॅटोला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला मी यामध्ये कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरून घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर फक्त मिक्स करून घ्या 1 ते 2 वेळेस व्यवस्थित कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटोसोबत. आणि त्यानंतर तुम्ही याचा ठेचा तयार करून घेऊ शकता. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा मग पाट्या वरवंट्यावर किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील ठेचा तयार करून घेऊ शकता. पण मी एक तुम्हाला एक वेगळी ट्रिक सांगणार आहे. इथे आपला जो गडवा असतो पाणी पिण्याचा अशा प्रकारचा मी तो घेतला आहे आणि तोच या कढईमध्ये अशा प्रकारे आपण थोडासा मिरच्या ज्या आहे प्रेस करत आपल्याला यानेच ठेचा तयार करून घ्यायचा आहे. कारण अगदी अशा प्रकारे ठेचा तयार करून घेतला की तो नॅचरल लागतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये केला की तो खूप असा बारीक वाटला जातो आणि त्याची चव जाते. अशा प्रकारे जाडसर ठेचा आपल्याला गडव्यानेच मस्त करून घ्यायचा आहे. थोडंसं प्रेस करत राहा म्हणजे व्यवस्थित आपला मिनिट ते 1 ते 2 मिनिटातच आपला ठेचा तयार होईल. आणि तुम्ही पाहू शकता की ते मस्त असं झणझणीत ठेचा तयार झालेला आहे जाडसर. मस्त गरमागरम भाकरीसोबत तुम्ही सर्व करा, भाजीची देखील गरज लागणार नाही आणि टोमॅटो घातल्याने ठेचा जो आहे खूप जास्त तिखट देखील लागत नाही. मस्त असं तेल घ्या, टोमॅटो, कांदा, मुळा, मेथी आणि भाकरी आणि ठेचा एकदा नक्की ट्राय करून पहा. ठेचा करण्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.